महायुतीमध्ये Jalna विधानसभेची जागेवर शिवसेनेचा दावा. Jalna विधानसभेची जागा पूर्वीपासून शिवसेनेची आहे. शिवसेनेच्या संपर्क प्रमुख सविता किवंडे यांची प्रतिक्रिया. Jalna विधानसभेची जागा पूर्वीपासून शिवसेनेचीच आहे. लोकसभा निवडणूक संपण्याच्या अगोदरपासून आम्ही विधानसभेची तयारी सुरू केली असल्याची प्रतिक्रिया शिवसेनेच्या संपर्क प्रमुख सविता किवंडे यांनी दिली आहे. Jalna विधानसभेची जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मिळावी अशी मागणी जालन्याच्या काही राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी वरिष्ठांकडे केली होती. मागील विधानसभा निवडणुकीत जेवढ्या मतांनी अर्जुन खोतकर पराभूत झाले होते त्यापेक्षा 4 पट जास्त मतांनी खोतकर यांना या निवडणुकीत विजयी करणार असल्याच्या या महिलांनी म्हटलंय. Jalna विधानसभेची जागा पूर्वीपासून शिवसेनेचीच आहे आणि भविष्यात देखील शिवसेनेचीच राहणार असल्याचा शिवसेनेच्या संपर्क प्रमुख सविता किवंडे यांनी म्हटलंय. अर्जुन खोतकर यांचा गेल्या वेळी पराभव झाला होता, त्यामुळे यंदा जालन्याची जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सोडा असा कोणीही म्हणू शकत नाही. अर्जुन खोतकर हे भावी आमदार आणि कॅबिनेट मंत्री असून जालन्याच्या जागेवर शिवसेनेचाच दावा राहील असं या शिवसेनेच्या संपर्क प्रमुख सविता किवंडे यांनी म्हटलंय.
ना भूतो ना भविष्यते. ही जालन्याची विधानसभेची जागा पूर्वीपासून जेव्हापासून विधानसभा सुरू झालेल्या आहेत तेव्हापासून ही जागा शिवसेनेची आहे आणि या ठिकाणी शिवसेनेचे अर्जुनभाऊ खोतकर जरी मागच्या वेळेस पराभूत झाले असले त्याचे कारण वेगळे आहेत, पण आता आम्ही तर मागच्या लोकसभा संपण्याच्या अगोदरपासूनच विधानसभेच्या तयारीला लागलेलो आहोत. ही जागा जेवढ्या पराभवानी जेवढ्या मतांनी भाऊंचा पराभव मागच्या वेळेस झाला होता काही कारणांमुळं, ते आता मी त्या विषयावर बोलणं यावेळेस चुकीचं आहे. पण ज्या मतांनी भाऊंचा पराभव झाला होता त्यापेक्षा 4 पट जास्त मतांनी यावेळेस आम्ही खोतकर भाऊंना विजयी करून देणार आहोत. घराघरामध्ये जाऊन आमची आता तयारी चालू आहे. या ठिकाणी ही जागा शिवसेनेची होती, आहे आणि भविष्यात पण राहणार आहे. त्याच्यामुळं या जागेवर कुणीही सांगू शकत नाही की अर्जुनरावचा मागच्या वेळेस पराभव झाला होता आणि आता ही जागा राष्ट्रवादीला सोडा किंवा आणखीन कुठल्या पक्षाला सोडा. आम्ही त्यावर चर्चा करत नाही, परंतु ही जागा कधीही कुठल्याही पक्षाला जाणार नाही. युतीमध्ये असले तरी नाही जाणार आणि नसले तरी नाही जाणार. ही जागेवर फक्त दावा आमचा आहे, आमचा होता आणि आमचा राहणार. अर्जुनभाऊ खोतकर हे येणारे आमदार आहेत, येणारे कॅबिनेट मंत्री आहेत आणि ते आता सगळ्यांना पुढच्या मंत्रिमंडळात दिसणार आहेत. जय हिंद, जय महाराष्ट्र.